नमस्कार मित्रांनो, मी महेश गवस, Kokan Mhanje Swarg YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. आता आपण आहोत तेरवण-मेढे (Tervan-Medhe) येथे तीर्थक्षेत्र आहे, तिथे आहे आपण आता.
हा, पोचलोय देवळात. देवळात देवळात.
देवळाचं काम चालू आहे सध्या.
हम्म, हम्म, चल.
आता इथून दर्शन घेऊन झालेलं आहे. आता आपण जातोय वर. वर एक दत्ताचं मंदिर आहे, तिथे जातोय स्वामी. आता आपण जात आहे श्री समर्थ दत्त मंदिर इकडे वर आहे. इथे तुम्ही पाहू शकता, हे आहे ते नागनाथ तीर्थक्षेत्र. आता आपण वर जातोय दत्त मंदिराच्या दिशेने. चला तुम्ही पण या. ते करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी मंदिर, तिथे आपण दर्शन घ्यायला आलेलो आहोत. श्री गणेश गोकर्ण महागणपती दर्शन, शनी महाराजांचं मंदिर. जय शनी महाराज.
जातोय पुढच्या प्रवासासाठी.
हम्म, चालेल. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू मग कशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.